Audio Jungle. Audio Jungle.
न्यायालयात सुनावणीकरिता दाखल केलेल्या वारस दाखल्यांच्या दाव्यांमध्ये न्यायालयातील लिपिकानं बोगस वारस दाखले वाटप केल्याचं उघड झाल्यानं न्यायालयीन कामकाजाच्या कार्यपद्धतीविषयी आश्चर्य व्यक्त केले जात आहे. संशयित आरोपीला ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर अशा प्रकारचे ऐंशी बोगस दाखले दिल्याची कबुली त्यांनी दिली आहे. मालमत्ता हस्तांतरण प्रक्रियेत महत्त्वाचा पुरावा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वारस दाखल्यांमधील फेरफारामुळे खळबळ माजली आहे. नेमका किती लाभार्थ्यांनी आणि किती कोटींची संपत्ती मिळवण्यासाठी या बोगस दाखल्यांचा वापर केला हे सुद्धा लवकरच स्पष्ट होणार आहे. या प्रकरणातले संशयित आरोपी रविवारी पोलिसांनी त्यांना अटक केली. दीपक फडस अटकेत असलेल्या आरोपीचं नाव असून दीपक हा पनवेल येथील कनिष्ठ न्यायालयात वरिष्ठ लिपिक या पदावर काम करायचा. दीपकला पाच दिवसांच्या पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत. मागील वर्षी सात नोव्हेंबरला वकील महेश देशमुख यांनी पनवेल येथे दिवाणी न्यायालयामध्ये ठाणे येथील कमलादेवी नारायण गुप्ता विरुद्ध भरत नारायणदास गुप्ता, रवी नारायणदास गुप्ता, रतन नारायणदास गुप्ता, पूजा भावेश केसरी या अर्जाच्या चौकशीसाठी अर्ज केला होता. या अर्जाची नक्कल मिळवण्यासाठी न्यायालयात अर्ज केल्यानंतर पनवेल येथे दिवाणी न्यायालयाच्या कार्यालयात असा अर्ज आला नसल्याचं उघडकीला आलं. गुप्ता कुटुंबियांचे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असताना न्यायालयानं कोणतेही प्रकरणी आदेश दिले नसताना आदेशावर सहाय्यक अधीक्षक प्रवीण बांदेवाडीकर आणि न्यायाधीशांची सही बनावट असल्याचा संशय न्यायालयाच्या प्रशासकीय यंत्रणेला आला आणि त्यामुळे हा सर्व गैरकारभार उघडकीस आला आहे.